Good morning.
Good morning.
Good morning mummy.
Good morning.
आपल्या युट्यूब फॅमिलीला गुड मॉर्निंग बोल.
गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांना.
गुड मॉर्निंग युट्यूब फॅमिली. तर काय चालू आहे तुमच्या दोघांचं?
ठीक आहे, सकाळ सकाळ.
गरा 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 गरा.
काय काय काय? धरा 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 धरा.
गरा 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 गरा.
मी अशी चपाती लाटते ना, तर मला असं बोलायला आवडतं, गरा गरा.
हा, गारा गारा. आदित्य गेला बरं इतक्यात. त्या काय <laughs> गाडीचा आवाज आला लगेच, आदित्य गेला. काय म्हणते मम्मी?
काय नाही, तुझी झोप झाली का?
माझी झोप झाली. पेरू तुला आहे का?
पेरू यांना घेतला होता काल मी. दोन दोन नाही, तीन होते, एक राहिला.
मग खाल्ला नाही का तू पेरू?
खाणार आहे.
खाल्ला ना.
नको खाऊ.
दोन खाल्ले, आता एक राहिला.
तो नको खाऊ तू.
मग आता संक्रांत येणार आहे, काय पतंग बितंग उडवायची का नाही तुम्हाला?
पेरू. का आता ऋतू, सांग बरं, पतंग उडवताना काय काय होतं आपल्यासोबत?
अहो, एकदा आहे ना मम्मी, पतंग उडवत होतो आम्ही बर का. आणि पतंग उडवत होता आहे ना, आणि तो उडतच नव्हता वरती.
हा का?
हा, आणि भाऊजी, मी आणि हे होतो, आणि तो आमच्या कॉलनीतला एक प्रतीक म्हणून होता.
आवाजच येत नाही हिचा.
गुड मॉर्निंग ऋतू. आता आवाज काढ टपकन, बोल लवकर. आवाज येत नाही तुझा. खरंच तू काहीतरी बोलत होती, मला पण नव्हतं ऐकायला येत.
खोटं आहे, एवढं खोटं नाही, एवढं खोटं.
बघ तू मग व्हिडिओ किती बारीक बोलत होती. बोल. <coughs> माईक देऊ?
ते आता बोलते ना मी.
माईक सापडत होता. हा, बोल.
हा, तुम्हाला काय आठवत नाही का मग काय झालं होतं? किती वरती घालवलं, किती वरती घालवलं, तरी वरती तो पतंग.
तर मित्रांनो, इतकी बेकार पतंग उडाली होती की थांब ना, मी सांगतो ना.
नव्हती उडाली बिडाली काय. 2 तास उडवत होते तरी तो पतंग उडला नाही, माहिती का ना? त्या संदीप भाऊजींना उडला नाही, आणला उडला.
अरे मग आम्ही शिकत होतो.
नाही, पतंग उडला नाही, पतंग उडली नाही, उडला नाही.
उडला नाही.
असं चालू आहे बरं का, तुम्हाला सांगते.
नाही, उडला नाही, उडला नाही आहे ना ऋतू तुझ्या भाषेत.
काल मी बघितला होता पतंग.
बघितला होता पतंग, पतंग बघितला होता.
पतंग स्त्रीलिंग आहे का पुल्लिंग आहे व्याकरणात?
बघितला होता काल.
होता, बघितला होता.
होता, होता.
हा.
म्हणजे मी काल
पतंग होती.
बघितली होती नाही.
पतंग ही नाही, तो पतंग आहे, पतंग.
पतंग.
बाई, मी पतंग उडवीत होते.
तुझं सगळं ओके.
ओके.
एकदम ओके. तर मित्रांनो, मागच्या वेळेस तिला आहे ना फिरकी गुंडाळा, म्हणजे मांजा गुंडाळायला ठेवलं होतं आणि
उडवला होता मी. अर्धा म्हणजे तुम्ही काय पतंग उडत नव्हती. सोड सोड तू धागा सोड, धागा सोड, सोड, नुसतं लावलं होतं.
आणि चिडून ती निघून आली मग खाली.
मग
मग ते जाऊ दे, या वर्षी तुम्ही पतंग खेळणार आहे का नाही?
खेळू नाही ह्या वर्षी पतंग खेळायची.
खेळणार.
पण या वर्षी पतंग खेळायला मी तर नाहीये.
का बरं?
मांजा धरायला तुमचा.
नाही नाही, खेळणार आहे ना ऋतू. मग आता प्रॅक्टिस कधी करायची त्याची पतंग उडवायची?
आ?
पतंग उडवायची.
करू ना आता, चला.
कधी करायची, कशी करायची मग तेच म्हटलं.
भूमी शिकवल, भूमीला येते. भूमी मुंबईला राहिली होती.
हा, मग येते ना मला पतंग. वरती वरती जाते, फक्त हाईट कमी म्हणून थोडीशीच वरती जाते.
हा, हायटीचा काही विषय येत नाही. बारीक बारीक पोरं पण, एवढी एवढी पोरं पण खेळतात पतंग उडवतात.
नाही, ऐका जरा, ती इथून पकडतात, तिकडून अशी उडवतात आणि ही अशी उडवतात बघा, अशी उडी मारून. तिकडून ज्यांनी माझ्या पकडलेला असतो, मग अशी उडवतात ना, तर ती माझ्या हाईटमुळे वरती उडत नाही.
हा, असं झालं ते.
असं झालं का?
हा.
मग तुला स्टूल उभं करू. ओके, बरोबर आहे ना आता? ओके ना?
स्टूलवर उभा केला भूमी, तुला तिथल्या तिथंच थांबावं लागणार.
हा ना, उडी कशी मारायची?
तिथंच उडी मारायची.
आपलं हे जे पत्र्यावर आम्ही चढवतो.
हा, पत्र्यावर.
पट्टा तुटून जाईल.
काय म्हणे? पट्टा तुटून जाईल?
पत्रा.
पट्टा तुटून जाईल म्हणे. नाही, खरंच आता बघ, नाहीतर मग तुला काय करू, ह्या इकडच्या गच्चीवर उभं करू.
नाही, मी उडवेन, तुम्ही नका काळजी करू नका, माझं हे टेन्शन घेऊ दाजी. इथं तिथं उभं करू.
टेन्शन टेन्शन येतं ना यार. त्याला काय म्हणतात ना ते, जाऊ दे, विसरलो मी आता.
नको, जाऊ
टेन्शन नको घेऊ तू.
काय म्हणत्या म्हणजे? कशाला काय म्हणत्या?
अगं मला ते तसं पतंग सोडायला जा म्हणते ना, पतंग सोडायला जा म्हणते ना, पतंग सोडायला जा म्हणतात.
जमनी
<laughs> पतंग उडवायला जा म्हणता, सोडायला नाही.
हा. हा.
अगं, ज्यावेळेस पोरगा पतंग घेऊन जातो ना दुसऱ्या बसल्या हातातली,
जाय रे मग तू उडव.
असं असतं का?
असं असतं.
हा, सोडा बिड नसतं.
सोडा बिडा नसतं. बर, तसं असतं. तसं
तुम्हाला एक सांगू का, यांनी कधी पतंगच नाही उडवली. यांना काम, यांना शाळा आणि यांच्या त्या गोट्या, बस एवढंच खेळले ते, बाकी काही नाही.
गोट्या खेळले, इटू दांडू खेळले, घोडा पुचकी खेळले.
हा. काय?
बॅट बॉल खेळले.
त्यानंतर हा, बॅट बॉल पण एवढा नाही खेळलो.
नाही.
थोडाफार खेळलेलो बॅट बॉल पण आपल्याला नाही हा, लिंगोरच्या लय खेळलेला आहे.
लिंबूच्या काय म्हणते ते?
आपाधुपी खेळली, शाकाशेकी खेळली, सेमच झालं. माहिती का तुला आपाधुपी, शाकाशेकी माहिती? चल, प्लॅस्टिक बॉलनी खेळू आपण, नाही तर रबरी बॉलनी.
काय?
शेकाशेकी म्हणजे?
एकमेकाला फेकून मारायचं.
मारायचं.
हा, माहिती ते ते मला माहितीये.
बॉल फेकून मारायचा.
फक्त बॉल मारायचा.
हा.
माहितीये.
हा, आणि आपण त्याच्यापासून वाचायचो ना.
त्यानंतर- विषा अमृत खेळलंय.
हा, ते पण माहिती मला.
हा.
ते नाही माहिती मला.
डोंगर का पाणी खेळलंय.
हा, ते पण माहितीये मला.
ते बघा ना, कोणत्या तरी कठड्यावर उभं राहायचं, खाली नाही उतरायचं असं ना.
हा हा ते.
हे बघ, डोंगर असं, खाली आलं की पाणी.
खाली पाणी.
हा, माहिती.
खेळली?
म्हणजे दगडा उभं राहायचं तो डोंगर आणि खाली आल्यानंतर पाणी, जमीन म्हणजे पाणी असं.
हा, अजून काय काय खेळलं?
लपछुपी.
लपाछपी लय खेळली. आख्या गल्लीत लपायचो. गल्ली छोटी होती ना ती, म्हणून आख्या गल्लीत लपायचो मी. काय का मी लपाछपी खेळताना मजा केली की नाही? आणि जास्तीत जास्त आम्ही अंधाराची खेळायचो लपाछपी, लाईटी गेल्यावर. आणि मुंबईत बरं, इथं नाही खेळलो. इथं खेळलो काय?
इथं नाही खेळलं, नाही खेळलं.
हा, आम्ही फक्त इकडे काय म्हणते,
त्यांचा सगळा खेळ लहानपणाचा म्हणजे मुंबई, मुंबई म्हणजे धारावी.
आणि मित्रांनो, सारोळे पठारला आम्ही ज्यावेळेस हॉस्टेलला होतो ना, तिथं आम्ही खेळलेलो आहे विट्टी दांडू, गोट्या, घोडापुचकी. घोडापुचकी माहिती आहे ना तुम्हाला कसं असतं? धर बरं मोबाईल धर भूमी, तुला दाखवतो. हा मित्रांनो, असे चार पाच पोरं लाईनीत उभे राहणार.
हा, त्याच्यावरून हे उड्या मारायच्या.
अगं बाई.
असे सगळे उड्या मारते.
असं उड्या मार.
असे उड्या मारतात सगळे. त्याला घोडा पुचकी.
वाऱ्यावर उभं राहणार, मग त्याच्यावरून उडी मारायची.
हा.
मी हे पिक्चर मध्ये पाहिलेलं आहे.
ढप खेळलेले, ढप माहिती?
नाही.
पांढरे ढपा असतात असे गोल गोल.
हा.
त्याला ढप म्हणत्या.
तुम्हाला काय माहिती मग? तुम्ही काय खेळले?
बॅडमिंटन.
आओ मीना सुपर सीना.
हा हा.
जी जा जी, बरोबर ना?
जिजाजी जिजाजी जिजाजी.
कसं? कभी ऊपर कभी नीचे, कभी हाय कभी बाय.
कभी उलटा कभी सुलटा, कभी एक कभी दोन.
बोल ना, बोल ना.
तेवढंच होतं आणि
अगं खेळतील कोणीतरी तुझ्या ताला सुरत जीजाजी आठवण कोणाला तरी. बोल लवकर, बोल ना लवकर, बोल ना लवकर जीजाजी.
एवढंच येतं मला, कभी एक कभी दोन, कभी तीन, तीन.
अहो, ते विसरलं आता, नाही
तुम्हाला सांगू का? कभी सीधा कभी उलटा.
हा. कभी उलटा कभी सुलटा.
असं जीजाजी कसं?
विसरली मम्मी, विसरली. हा हा. कभी ऊपर कभी नीचे, कभी उल्टा कभी सुलटा, कभी एक कभी दो, कभी तीन तीन तीन, कभी चार कभी पाच, कभी छे छे छे, कभी सात कभी आठ, कभी नौ नौ नौ, कभी 10 कभी 11, कभी 12 12 12, कभी
100 पर्यंत नाही बोलायचं आपल्याला.
आणि हे आओ मीना सुपर आओ मी.
हे?
आओ मीना.
टक टक टक.
सुपर सीना.
टक टक टक.
रिजवाय.
अगं बाय.
रेजिवाय.
आओ मीना सुपर सीना.
नाही नाही येत त्यांना. कमेंट मध्ये सांगा आओ मीना सुपर सीना हे कसं असायचं आणि सुरुवातीपासून ते एंडिंग पर्यंत. यांना नाही जमलं.
लय मोठं होतं त्याच्यामुळे ते आओ मीना सुपर सीना.
आठवत नाही ते. पहिली दुसरी असं खेळायची, दुसरी तिसरी है ना?
हा, दुसरी तिसरी पर्यंत केलं होतं.
तुम्हाला माहितीये का सगळं?
कपच्या खेळला कपच्या?
तुम्हाला एक सांगू का?
हा, माहिती ते ना.
हा.
मला सांगायचंय, मी आहे ना, मी गोट्या खेळायला एक नंबर होते.
हा.
मक्कार पोरांना धुवायचे. गोटी माझी उडवली का कोणी, आउट केलं का मक्कार धुवायचे.
म्हणजे तिला मारल्यानंतर राजा राणी खेळायचो मम्मी त्यात आम्ही, माहिती का तुला? 10 20 30 40 50 60. तुम्हाला माहिती का? तुम्ही खेळले का? खेळली कायस मग? खेळली कायस मग?
मी का?
हा हा, गाडीवर स्टंट मारलीस तू, बस दात तुटूस तो.
आले माझे दात, अजून येणार आहे दात, अजून आलं नाही पूर्ण.
मम्मी, भाजीवाले आले तुला आवाज यायला.
आता भाजी आहे घरामध्ये.
सांग मग ऋतू, काय करू तू? ए भूमी, दात तुटलं तेवढंच खेळलीस ना तू?
नाही, खेळत होते का हो मग?
मग मग स्कूटीवर स्टंट मारायला गेली की नाही?
स्टंट नव्हते मारत मी, ते झालं.
आठवण नसतं असं.
मम्मी, गवारी भेंडी.
गवारी भेंडी.
गवारी भेंडी.
गवार आणि भेंडी असं बोल, गवारी भेंडी.
नाही, मग सांगू नको मग.
चला तर मित्रांनो, आता आपण बाय बाय करूया, इथे सेंड करूया. आमच्या लहानपणीच्या आठवणी जागा झाल्या. त्यात काय काय होतं? गोट्या, आवविना, जिजाजी, सुपर सेना. हे, बस, आवविना, सुपर सेना असं. चला तर बाय बाय.
Bye.
Bye.
Bye.